कोणाचाही बाप येऊ देईन, ओबीसीतूनच घेणार, सुट्टी देणार नाही.
मुंबईत येऊ देत नाही तर दिल्लीत जाऊ देत, ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही.
कुणीतरी यावं म्हणावं ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेणार. अरे ते काय आमच्या बसोबाची खीर आहे का वाटली आणि कुणी घेऊन गेला घरी? अरे ओबीसीचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आम्हाला दिलाय आणि माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात याचा संरक्षण करणार ही आमची जबाबदारी.
कोणाचाही बाप येऊ देईन, ओबीसीतूनच घेणार, सुट्टी देणार नाही.
मुंबईत येऊ देत नाही तर दिल्लीत जाऊ देत, ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही.
कुणीतरी यावं म्हणावं ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेणार. अरे ते काय आमच्या बसोबाची खीर आहे का वाटली आणि कुणी घेऊन गेला घरी? अरे ओबीसीचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आम्हाला दिलाय आणि माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात याचा संरक्षण करणार ही आमची जबाबदारी आहे.